नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मंडळी, विश्वाच्या आईला समजलं चक्क जानूबद्दल खूप मोठं भयानक सत्य. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो, बिचारी भावना सिद्धूला सोडवण्यासाठी जीवाचं रान करत असते, कारण की तिला माहीत असते की जी चूक आपल्याकडून घडलीच नाही ह्या सगळ्या चुकीचा लोक आरोप माझ्यावरती का टाकतायत. कारण की सगळेजण म्हणत असतात की सिद्धूला अटक झाली याच्या पाठीमागे फक्त भावनाचाच हात आहे, भावनाच्या मूर्खपणामुळे सिद्धूला अटक झाली असे लोक म्हणत असतात. आणि तुम्ही पाहिलंच असेल की आजीने चक्क भावनाला घराच्या बाहेर काढायला देखील बघितलं होतं. कारण की हे कशासाठी, कारण की तिला वाटत असतं की तिच्या नातवाला पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे जेलमध्ये जी काही शिक्षा झाली ही सगळी भावनामुळेच झाली. तर बिचारी भावना सगळ्यांना प्रूफ करून सांगत असते की यामध्ये तिची काहीच चूक नाही, प्लीज मला माफ करा, मला एक संधी द्या, मी सिद्धराजला बाहेर सोडवेल. तर दुसरीकडे आता तुम्हाला माहीतच आहे की ही आजी एवढी भयंकर डेंजर असते ना, ती म्हणते की आता ह्या अवलक्षणेला घराच्या बाहेर कायमचा काढायचा माझ्याकडे एक रस्ता आहे, कारण की सिद्धूला जामिनावरती आपण सोडून आणायचा आणि त्याच्या बदल्यात ह्या अवलक्षणेकडून मी असलं काम करून घेते ना की तिने विचार देखील केला नसेल. म्हणजेच मित्रांनो, आपल्या बिचाऱ्या भावनाला आता ट्रॅपमध्ये फसवायचं प्लॅनिंग ह्या आजीने बनवलेलं असतं. पण आजीला माहीत नसतं की तिने किती जरी प्लॅनिंग बनवले किंवा तिने किती जरी काड्या केल्या तरी शेवटी ती भावनाला कधी देखील हरू शकत नाही. तर अशाच प्रकारे ही आजी चक्क आता भावनाला डायव्होर्स पेपरवरती साईन करायला लावते. म्हणजेच तिला वाटतं की सिद्धू आणि भावनाला कायमचं वेगळं करून टाकायचं. ज्या क्षणी सिद्धू या घरामध्ये माघारी येईल ना रिटर्न, त्यावेळेस मात्र ही भावना त्याच्या डोळ्यासमोर दिसली नाही पाहिजे, कारण की त्या दोघांना देखील एकमेकांपासून दूर केलं तरच माझा बिचारा सिद्धू सुधारेल असं आजीला वाटत असतं. नाहीतर ह्या मास्तरणीने येऊन ह्या घरामध्ये पूर्णपणे माझ्या सिद्धूला बिघडवून ठेवलं असं ह्या आजीला वाटत असतं. बिचारा आजीला माहीत नाही की बिचारा सिद्धू तेव्हापासूनच सुधारला जेव्हापासून भावना त्याच्या आयुष्यामध्ये आली आणि भावनाने काहीच चुकीचं केलं नसतं सिद्धूसोबत, तरी देखील मात्र सगळ्यांना असं वाटतंय की भावनाने सिद्धूला या जेलमध्ये पाठवलं, त्याच्यामुळे सगळ्यांना भावनाचा रागराग येत असतो. तर दुसरीकडे बिचाऱ्या भावनाला पार ही आजी स्वतःच्या पायापाशी लोळायला लावते, कारण की तुम्हाला माहीतच आहे की आजीकडे पावर असते. तिचाच मुलगा हा संपत हा खूप मोठा पॉलिटिशियन असतो, तुम्हाला माहीतच आहे, आणि तो आमदार देखील आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटत असतं की तो इझिली सिद्धूला बाहेर काढेल आणि ते तसंच करायला पुढे जातात. पण त्याच्या बदल्यामध्ये बिचारा भावनाकडून खूप साऱ्या सह्या पेपर्सवरती करून घेतात आणि तोच भावनाला सगळ्यात मोठा चुकीचा पॉईंट ठरतो, कारण की भावनाला वाटतं की सिद्धूला जेलमधून बाहेर काढण्यासाठी तिला वाटेल ते केलं पाहिजे, नाहीतर आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि तुम्ही पाहिलंच असेल की ज्यावेळेस भावना देखील पोलीस स्टेशनमध्ये सिद्धूला भेटण्यासाठी गेली होती त्यावेळेस मात्र सिद्धूला मारहाण करण्यात आली होती आणि हे सगळं पाहून भावनाला वाटतं की सिद्धराजच्या जीवाला धोका आहे, त्याच्यामुळे त्यांना बाहेर काढलं पाहिजे. पण हे सगळं केलं कुणी होतं, ह्या आजीनेच, कारण की आजी एवढी डेंजर बाई आहे ना, याच्याबद्दल बोलायला काहीच नको. स्वतःच्या नातवाला गुंडांना मारायला लावलं, एवढी डेंजर आजी फक्त बदला घेण्यासाठी. त्याच्यामुळे ती भावनाचा बदला कशा देखील प्रकारे घेऊ शकते तुम्हाला माहीतच आहे.
तर दुसरीकडे आता तुम्ही पाहिलंच असेल की जयंत कानितकरला पूर्णपणे डाऊट असतो की माझी बायको जर माघारी आली तर ती विश्वाच्या घरी येईल, ही 100% फिक्स असतं. आणि त्याला रोज ऑफिसमध्ये ही देखील गोष्ट कळत असते की माझ्या बायकोच्या हाताची चव आणि विश्वाच्या घरी काम करणाऱ्या बाईच्या हाताची चव सेमच कसं काय असू शकते. त्याच्यामुळे यात काहीतरी मोठा घपला आहे असं त्याला वाटत असतं आणि ते पाहण्यासाठी तो जातो देखील. पण त्यावेळेस मात्र आपली तनू खूप चलाकीने तिथून पळून जाते आणि त्या विश्वाच्या आणि ना त्या जयंतच्या कोणाच्या देखील हाताला येत. पण त्याच्यानंतर घडलेली ही घटना पाहून तुम्हाला माहितीच आहे की एक भयानक गोष्ट ही उघडकीस येते की आता विश्वाच्या आईच्या लक्षात खूप मोठी गोष्ट येते, कारण की तिला कळते की तनू जयंतचं नाव ऐकल्याच्यानंतर का घाबरते आणि ती इथून पळून का जाते, ती असं नाटक का करते. हे सगळं सत्य आता विश्वाच्या आईच्या समोर यायला सुरुवात होती. म्हणजेच विश्वाच्या आईला कळतं की त्यावेळेस मात्र तनू ज्यावेळेस कोर्टामध्ये गेली होती ते देखील तिने पाहिलेलं असतं आणि तिला सगळ्याच गोष्टी आता हळूहळू कळायला लागलेल्या असतात की ह्या तनूचा आणि आपला काही ना काही संबंध आहे किंवा हिचा नवरा कोणतरी खूप मोठा व्यक्ती आहे किंवा हिचा आणि ह्या घराचा काही ना काही संबंध आहे, तो शोधून काढलाच पाहिजे. तर बिचारा श्रीनिवास आता पोलीस स्टेशनमध्ये किती वेळ बसून ताटकळत गेलेला असतो तुम्हाला माहितीच आहे. श्रीनिवासला आता पोलिसांना जाब विचारल्याशिवाय दुसरा ऑप्शन नसतो, कारण की त्याच्या मालकांची किती दिवस झाली बेपत्ता असतात तरी देखील कोणी देखील ना कंप्लेंट घेत असतं ना काहीच करत असतं. त्याच्यामुळे श्रीनिवास ठरवतो की आता काही जरी झालं ना तरी शेवटी मी आता पोलिसांना जाब विचारणारच की तुम्ही माझी तक्रार का घेत नाही. पण तुम्हाला माहितीच आहे की ह्या पोलिसांनी देखील खूप भयानक मोठी चूक केलेली असते त्या रवीसोबत काम करून, कारण की त्या रवीने पोलिसांना देखील पैसे दिलेले असतात आणि त्याच पैशामुळे आता पोलीस देखील सेम तसंच वागत असतात. पोलीस ती चौकशी करण्यासाठी ती केस का घेत नसतात, कारण की तुम्हाला माहितीच आहे की ती सगळी काही जी बॉडी होती ती सगळी स्वतः खड्डा खांदून श्रीनिवासनेच पुरलेली असते. त्याच्यामुळे श्रीनिवासला वाटत असतं की तो हे सगळं करून खूप चांगलं काम करतोय, पण एकीकडे मालकावरती असलेल्या प्रेमापोटी जो काही ते करतोय ना ते बरोबरच आहे, पण पुढे जाऊन त्या खड्ड्यामध्ये तो स्वतः पडणार आहे हे त्याला माहीत नसतं. कारण की पोलिसांनी त्याचा एक व्हिडिओ बनवलेला असतो की जर ही गोष्ट लईच आपल्या अंगलट आली तर श्रीनिवासला आतमध्ये टाकायचा आणि पुरावा म्हणून आपल्याकडे व्हिडिओ तर आहेच, त्याच्यामुळे पुरावा तर काही खोटं बोलणार नाही. त्याच्यामुळे आता पोलिसांनी चांगल्याच प्रकारच्या ट्रॅपमध्ये श्रीनिवासला देखील फसवलेला असतो. पण बिचारा श्रीनिवास त्याच्या साधेपणावरती आणि भोळेपणावरती जातो आणि त्याला वाटतं की पोलीस माझी मदत करतील आणि माझ्या मालकाला शोधून काढायला देखील मदत करतील, त्याच्यामुळे ते देखील लवकरात लवकर सापडतील. पण आता हे सगळं केल्याच्यानंतर श्रीनिवासला माहीत नसतं की हे सगळं त्याच्याच अंगलट येईल. तर दुसरीकडे बिचारी लक्ष्मी आता रडत असते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की तिच्या आयुष्यामध्ये संकटापाठीमागे संकट येतच असतात. कारण की आता भावनासोबत जी काही पुढे गोष्ट घडणार आहे ती ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकणार आहे. कारण की आजी चक्क भावनाला त्या घरामधून बाहेर काढण्यासाठी आणि सिद्धूपासून कायमचं दूर करण्यासाठी चक्क तिला आता डिवोर्स द्यायचं ठरवते आणि दोघांना देखील एकमेकांच्या आयुष्यातून लांब करायचं ठरवते. ह्या बिचाऱ्या आजीला हे करून काय भेटणार काय माहिती यार, अशी खडी कोणती आजी असते का? पण ह्या आजीची ॲक्टिंग जरा जास्तच ओव्हर ॲक्टिंग वाटत आहे. तर दुसरीकडे आता तुम्हाला माहितीच आहे की ललिता म्हणजेच आपल्या विश्वाच्या आईला पूर्णपणे डाऊट असतो की ही तनू माझ्यापासून काही ना काही लपवते, कारण की ती जेव्हापासून या घरामध्ये राहायला आली तेव्हापासून तिची वागणूक तर खूप चांगलं आहे, सगळंच ओके आहे. पण ती जर जयंत कानितकरला भिवून कुठे देखील पळून जाते तर त्याच्या पाठीमागे काय सत्य आहे हे पाहिलंच पाहिजे.
तर आता पुढे जाऊन जयंत कानितकरकडे आता त्याच्या बायकोचा फोटो असतो आणि तोच फोटो मात्र विश्वाची आई बघते आणि तिचे डोळे लाल होतात, कारण की तिला समजत नाही काय करावं. कारण की तिला कळते की आपल्या घरामध्ये काम करणारी तनू हीच जयंत कानितकरची बायको आहे आणि ती मग एवढी लपून का राहते आणि ती आमच्याच घरात येऊन का राहते हे कळाल्याच्या नंतर विश्वाच्या आईला कळत नाही की आता काय करावं, कारण की तोंडावरती येऊन पडलेला असतो विश्वाचा आणि सोबतच सईचा साखरपुडा. तर आता दुसरीकडे ह्या तनुजबाबत एवढं मोठं भयानक सत्य कळाल्याच्या नंतर तिला देखील समजत नसतं की आता काय करावं. आणि ती जर मुलगी दुसरी तिसरी कोणी नसती, ती लक्ष्मीचीच मुलगी असती हे कळाल्याच्या नंतर तर विश्वाच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की तिला वाटत नव्हतं की एवढं मोठं सत्य माझ्यापासून तनू कधी लपवून ठेवेल, कारण की ही तनू म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून ती म्हणजेच ह्यांच्या बहिणीची मुलगी आहे. तर आता हे सत्य कळाल्याच्या नंतर विश्वाच्या आईला कळत नाही की मी हे सगळं सत्य सांगू कसे विश्वाच्या बाबांना जाऊन, कारण की तुम्हाला माहितीच आहे की विश्वाचे बाबा आणि लक्ष्मी ह्या दोघांमध्ये खूप वर्षापासूनचा जो वाद असतो, त्याच्यामुळे ना ते कधी भेटत असतात ना कधी ते बोलत देखील असतात, पण तरी देखील एकमेकांपासून दूर असतात, पण एकमेकांबाबत मनामध्ये प्रेम कायमच असतं. विश्वाच्या बाबांना जर ही बातमी कळाली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल हे त्यांना देखील माहीत असतं. त्याच्यामुळे विश्वाची आई ठरवते की काय जरी झालं तरी ह्या तनूच्या मुळापर्यंत गेल्याशिवाय मी सुट्टी देणार नाही. तर आता तनू चक्क लक्ष्मीला भेटायला जाते आणि तेवढ्यात तिला समोर जयंत दिसतो. तर जयंत पाहिल्याच्या नंतर तनूला कळत नाही की मी जिथं जिथं जाते तिथे तिथे हा जयंत काय येतोय, कारण की आता जयंतला पूर्ण खात्री पटलेली असते की त्याची बायको जिवंत आहे, पण ती सापडत नसते, त्याच्यामुळे त्याला वेड लागलेला असतं. तर दुसरीकडे बिचारा विश्वाला वाटत असतं की या जयंतसोबत असंच सगळं काही झालं पाहिजे, कारण की याने माझ्या मैत्रिणीला, माझ्या सगळ्या जीवाच्या मैत्रिणीला ह्याने एवढा त्रास दिला की ह्याला देखील असाच त्रास होऊन ह्याचा शेवट झाला पाहिजे. त्याच्यासाठी मात्र विश्वाला तर बरं वाटत असतं की जयंतची ही हालत बघून. तर आता जयंतला पुढे तुम्ही बघचाल की हळूहळू वेड लागायला सुरुवात होतं, कारण की जयंतला कळत नसतं. बिचाऱ्या जयंतचं आपल्या जानूवरती खूप सारं प्रेम असतं, एवढं प्रेम असतं की त्याच्यासारखं प्रेम कोणीच करत नसेल, पण त्याची प्रेम करण्याची जी पद्धत असते ना ती पूर्णपणे चुकीची आहे. कारण की असं प्रेम कोण करतं यार, एवढा संशय घेणं, एवढा डाऊट घेणं आणि एवढं टॉर्चर करणं हे पूर्णपणे चुकतंय त्याचं. नाहीतर त्याच्या प्रेम करण्याची व्याख्या ही एकदम परफेक्ट आहे, कारण की त्याच्या एवढं जीव तर जानूला कोणी लावलाच नसता. तर बिचाऱ्या विश्वाचं देखील प्रेम असतं, पण या दोघांच्या प्रेमामध्ये देखील खूप अंतर आहे. तर पुढे आता तुम्हाला कळेल की विश्वाच्या आईला भयानक सत्य हे समजते की आता तनू जी आहे ना तिचं नाव खरं जानू आहे आणि ती जयंत कानितकरची बायको होती आणि ती मग इकडे आली कसं काय, काय झालं याचा सगळा शोध आता विश्वाची आई घेते. आणि पुढे तिला कळतं की ही जी तनू म्हणून आपल्या घरामध्ये मुलगी राहते ना ती दुसरी तिसरी कोणाची मुलगी नसून ती लक्ष्मी ताईंची मुलगी आहे, म्हणजेच विश्वाच्या बाबांच्या सख्ख्या बहिणीची मुलगी. आणि ती घरात राहते हे पाहून तर तिला आनंद होतोच, कारण की कधी ना कधी हे व्हायचंच होतं, तर ते आत्ता होतं हे पाहून तिला आनंद होतो. आणि तिला वाटतं की तनू म्हणून का नावाने ह्या घरामध्ये राहते ना तर त्यांच्या ताईंचाच पाय ह्या घरामध्ये लागल्यासारखं झालं. तर बिचाऱ्या तनूला म्हणजेच आपल्या जानूलाच माहीत नसतं की ती ज्या घरामध्ये राहते ना ती स्वतः तिच्या मामाचं घर आहे. तर आता हे कळाल्याच्या नंतर तिच्या देखील पायाखालची जमीन सरकेल आणि विश्वाची आणि जानूची अजूनपर्यंत भेट झाली नसती तर ती आता देखील पुढे होताना तुम्हाला दिसेल. पण हे सगळं होणार आहे विश्वाच्या साखरपुड्याच्या अगोदर मित्रांनो. आणि त्याच वेळेस मात्र बिचारा विश्वाचा साखरपुडा होतोय का नाही हे पाहणं सगळ्यात मोठा ट्विस्ट ठरणार आहे, कारण की ज्या क्षणी विश्वाला कळेल की जानू जिवंत आहे त्या क्षणी विश्वा साखरपुडा करण्यास नकार देतोय का होकार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. भेटूया पुढच्या संपूर्ण अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.